22 तारखेच्या आत मी पुन्हा एकदा शिवनेरीला जाणार आहे.
पूरे देश से करीब 7.5
मोदीजी आमच्या आधी तुम्ही जाऊन या, असा टोला उद्धव ठाकरेंनी लगावला.
ले ले, जिसमें करीब 59% मुद्रा जो मुद्रा योजना का पूरा लोन है वो महिलाओं को है।
22 तारखेला आपण काळाराम मंदिरात जाणार आहोत हे आपण जाहीर केल्यानंतर पंतप्रधान काळाराम मंदिरात धावत गेले.
और जिस तरीके से पहले हमने देखा था।
आपण राष्ट्रपतींना काळाराम मंदिरात येण्याचं आमंत्रण दिल्यानंतर घाई गडबडीत त्यांनाही राम मंदिराचं आमंत्रण पाठवून देण्यात आल्याचं उद्धव ठाकरे म्हणाले.
होतोय की निदान त्या निमित्ताने तरी का होईना, पण महाराष्ट्रामध्ये जे काही तेज जन्माला आलं त्याला वंदन करण्यासाठी मोदीजी माझ्या आधी तुम्ही आता शिवनेरी मतदारसंघात येण्यापूर्वी
गद्दारांच्या घराणेशाहीचं तिकीट मोदीच कापणार, हे लोक कचऱ्याच्या टोपलीत गेले तर आपण आहोतच, अशी घणाघाती टीका उद्धव ठाकरेंनी शिंदे पिता पुत्रांवर केली आहे.
मी घरी एक पत्रकार परिषद घेतली, कदाचित आपण पाहिली असाल. या मतदारसंघाचं काम अथवा या मतदारसंघाची जबाबदारी येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीत फार महत्वाची आहे.
उद्धव ठाकरे कल्याण लोकसभा मतदारसंघातील 6 विधानसभा मतदारसंघांचा आढावा घेतात. या दौऱ्याची सुरुवात त्यांनी कल्याण ग्रामीणमधून देसाई गावातील शाखेतून केली.
कारण मी घरनं निघताना पत्रकारांशी जे बोललो.
1 मे 2024ला एकनाथ शिंदे मुख्यमंत्री नसतील अशी भविष्यवाणी शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केली आहे. आज मुख्यमंत्री आहेस, उद्या रस्त्यावर येशील असंही त्यांनी शिंदेंना बजावलं. मुख्यमंत्र्यांच्या कल्याण बालेकिल्ल्यातून उद्धव ठाकरेंनी शनिवारी दौरा केला. त्यानिमित्तानं आयोजित सभेत राऊत बोलत होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी जगातले सर्वात मोठे घरंदाज नेते आहेत, केवळ पाकिस्तान आणि उद्धव ठाकरे असं म्हणत नाहीत, असा टोला चंद्रशेखर बावनकुळे यांनी उद्धव ठाकरेंना लगावला. उद्धव ठाकरे एक ना एक दिवस मोदींचं कर्तृत्व हे मान्य करतील असंही बावनकुळेंनी म्हटलंय.
जी आप अच्छे से सुन लीजिए पूरा।
डॉक्टरचा मुलगा डॉक्टर, व्यापाऱ्याचा मुलगा व्यापारी आणि शेतकऱ्याचा मुलगा शेतकरी होतो.
घराणेशाही या ठिकाणी आहे आणि घराणेशाही ही गेली.
मग राजकारणाचा मुलगा राजकारणात आला तर ही कशी काय घराणेशाही अशी भूमिका शरद पवारांनी मांडली आहे.
मला आताच प्रश्न आहे, कल्याण
पंतप्रधानांनी घराणेशाहीबद्दल बोलणं योग्य नाही असं पवारांनी म्हटलंय.
आणि ते समजत नाही. घराणेशाही म्हणजे काय? असं आहे, डॉक्टरचा मुलगा डॉक्टर होतो.
झालं ते साहेबांचा वाढदिवसाला 23 जानेवारी.
शिवसेना राहिली कुठे, होती नव्हती सगळी शिवसेना आता संपली, आता राहिले ते पण आमच्याकडे येतील अशी टीका नारायण राणे यांनी केली आहे.
कशाला वरून नाव घेतं, काय आहे त्याचं? कोण आहे त्याच्याकडे सांगा.
खरी शिवसेना कोणती आणि डुप्लिकेट कोणती हे येत्या निवडणुकीमध्ये सिद्ध होईल असं वक्तव्य संजय राऊतांनी केलं होतं. त्यावर राणेंनी ही टीका केली, ते पालघरमध्ये बोलत होते.
प्रभादेवीला त्याचं हे झालं ते साहेबांचा वाढदिवसाला 23 जानेवारी. कशाला वरून नाव घेतं, काय आहे त्याचं?
आरोग्य खात्यात 8,000 कोटींचा घोटाळा झाल्याचा आरोप विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी केला आहे. 7 दिवसात नोटीस काढून मंत्र्यांच्या नातेवाईकाला 4,000 कोटींच्या कामासाठी 8,000 कोटींचं टेंडर काढल्याचा दावा वडेट्टीवारांनी केलाय. आरोग्य खातं हे भ्रष्टाचारात बुडालं असून राज्याची तिजोरी लुटण्याचं काम सध्या सुरू असल्याचा आरोप वडेट्टीवारांनी केलाय.
त्या IAS अधिकाऱ्याला बदलीचा धाक देऊन 7 दिवसाची, केवळ 7 दिवसाची मुदत देऊन.
नाशिक जिल्हा बँकेनं माजी खासदार समीर भुजबळ आणि माजी आमदार पंकज भुजबळ यांना नोटीस बजावली आहे. गिरणा साखर कारखान्यासाठी घेतलेलं 51 कोटी रुपयांचं कर्ज थकवल्या प्रकरणात बँकेनं ही कारवाई केली आहे. नाशिक जिल्हा बँक अडचणीत असल्यानं थकबाकीदारांना नोटिसा बजावण्यात आल्यात.
शरद पवारांच्या गाडीमध्ये जुन्नरचे राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार अतुल बेनकेंना जागा दिली नसल्याची जोरदार चर्चा सध्या रंगते. विघ्नहर सहकारी साखर कारखान्याच्या एथेनॉल निर्मितीच्या प्रकल्प कार्यक्रमाला शरद पवार आले होते आणि यावेळी त्यांच्या गाडीमध्ये आमदार बेनकेंना घेतलं नाही. अतुल बेनके यांची अजित पवार गटाशी जवळीक वाढल्यामुळे पवारांनी बेनकेंना टाळल्याची चर्चा सुरू झाली. राज्याच्या महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी लोकलनं प्रवास केला. एका कार्यक्रमानिमित्तानं त्यांनी CSMT ते बदलापूर असा हा लोकल प्रवास केला. या प्रवासात त्यांनी महिला प्रवाशांसोबत संवाद साधला आणि त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. खासदार हेमंत पाटील यांच्या नेतृत्वात आमदार तानाजी मुटकुळेंसह सर्वपक्षीय नेते, व्यापारी, सामाजिक कार्यकर्ते, नागरिक शिष्टमंडळानं केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवेंची भेट घेतली. जालना जनशताब्दी एक्सप्रेसचा विस्तार करावा आणि जालन्याऐवजी हे रेल्वे हिंगोलीपासून चालवावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. कानडी भाषेतील फलक जाळल्या प्रकरणात मनसेच्या 3 कार्यकर्त्यांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. कोल्हापूरच्या कण्हेरी इथं काल मनसेनं आंदोलन करत कानडी फलक जाळले होते. या दरम्यान गावकरी आणि मनसे कार्यकर्त्यांमध्ये झटापट झाली. गावकऱ्यांच्या तक्रारीवरून मनसेचे राजू जाधव यांच्यासह दोघांविरोधात गोकुळ शिरगाव पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला. आगामी लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीनं रायगड जिल्ह्यात महायुतीनं मोर्चे बांधणी सुरू केली आहे. त्याची सुरुवात अलिबाग इथल्या मेळाव्यानं होतीये. महायुतीमधील घटक पक्षांचे प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा समन्वय मेळावा अलिबाग इथं आयोजित करण्यात आला. या मेळाव्याला 4000 पदाधिकारी हजेरी लावणार आहेत. बीडमध्ये ओबीसी एल्गार सभा पार पडली. या सभेला पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे यांनी दांडी मारली. या सभेसाठी लावण्यात आलेल्या पोस्टरवर मंत्री धनंजय मुंडे, पंकजा मुंडे यांच्यासह माजी मंत्री जयदत्त क्षीरसागर यांचाही फोटो होता. मात्र सभेला तिघांनीही दांडी मारली. ओबीसी एल्गार सभेआधी बीडमध्ये वातावरण तापल्याचं पाहायला मिळालं. छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये मराठा समन्वयकांकडून भुजबळांविरोधात घोषणाबाजी केली. भुजबळ परत जा अशा घोषणा यावेळी देण्यात आल्या. गोंधळ निर्माण झाल्यानं पोलिसांनी मराठा क्रांती मोर्चाच्या समन्वयकांसह काही कार्यकर्त्यांनाही ताब्यात घेतलं. अभ्यास नसणारे नेते निर्माण झाले अशी टीका भुजबळांनी जरांगेंचे नाव न घेता केली.
मार्ग निघेल, पण याचा अर्थ असा नाही की तुम्ही लोकांची घरं पेटवाल आणि एक प्रकारचं जे आहे असं स्वरूप धारण कराल की राज्यामध्ये की आता जर दिलं नाही तर अख्खं राज्य पेटवून टाकू आणि लोकांना घाबरवून सोडू.
आरक्षण म्हणजे गरिबी हटाव कार्यक्रम नाही, त्यामुळे आरक्षण मिळाल्यावर नोकऱ्या लागतील अशी समज करणं हे चुकीचं असल्याचं भुजबळांनी यावेळी सांगितलंय. ओबीसी सुद्धा राजकीय नुकसान करू शकतात असा इशारा यावेळी भुजबळांनी दिलाय. मुंबईत 3 कोटी मराठा बांधव धडकणार असा दावा करणाऱ्या जरांगेंना भुजबळांनी डिवचलं. 3 कोटी मराठा बांधव मुंबईत येतात की 3 लाख हे पाहू असं भुजबळ म्हणाले.
तुमच्या गणितच कोलमडून जाणार आहे सगळं. 3 करोड.
हा
मावळच्या मुळशी पंचायत समिती कार्यालयासमोर अंगणवाडी सेविकांनी साखळी आंदोलन केलं. विविध मागण्यांसाठी 350 सेविका आणि मदतनीस यांनी हे आंदोलन पुकारलं. जोपर्यंत मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत मुळशी तालुक्यात एकही अंगणवाडी सुरू करू देणार नाही अशी भूमिका त्यांनी घेतली. गेल्या काही दिवसांपासून जळगाव शहरातल्या GS मैदानात आदिवासी कोळी समाज बांधवांचं आमरण उपोषण केलं. प्रशासनाकडून याकडे दुर्लक्ष करत असल्यानं कोळी समाज आक्रमक झालेत. कोळी समाजाच्या मुलांकडे आंदोलनाकडे प्रशासनाचं लक्ष द्यावं म्हणून समाज बांधवांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर झोपा काढो आंदोलन करत शासनाचा निषेध केला. अकोल्यातल्या जिजाऊ हॉलच्या दयनीय अवस्थेकडे लक्ष वेधण्यासाठी वंचित बहुजन आघाडीनं सफाई आंदोलन केलं. यावेळी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांची उभारणी काढून 10 रुपये देण्यात आले आणि नागरिकांकडून देखील रक्कम गोळा करून जिजाऊ स्मारकासाठी सार्वजनिक बांधकाम विभागाला निवेदन देण्यात आलं. देहू नगरपंचायतीनं थकीत मिळकत कर वसुलीसाठी थकबाकीदारांच्या घरासमोर ढोल पथकाद्वारे ढोल वाजवत कर वसुलीला सुरुवात केली. जवळपास 13.5 कोटी रुपये मिळकत कर थकबाकी आहे, त्यापैकी 2.75 कोटी रुपयांची वसुली झाली आहे. अद्याप 11 कोटी रुपयांची थकबाकी शिल्लक आहे. त्यामुळे आता थकबाकीदारांच्या घरासमोर ढोल बडवत वसुली व्हावी यासाठी जनजागृती करण्यात येते. ग्रामीण भागातल्या महिलांना स्थानिक पातळीवर रोजगार निर्माण व्हावा म्हणून पालघर जिल्हा परिषदेकडून पालघर सरस महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं. या सरसमध्ये महिला बचत गटाकडून तयार करण्यात आलेल्या वस्तू, खाद्यपदार्थ, हस्तकलेच्या वस्तू विक्रीसाठी ठेवण्यात आल्या. 3 दिवस चालणाऱ्या या सरस महोत्सवाला पालघरकरांचाही उत्स्फूर्त असा प्रतिसाद पाहायला मिळतोय. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ मार्च 2025 पर्यंत पूर्ण होणार आहे. केंद्रीय हवाई मंत्री ज्योतिरादित्य सिंधिया यांनी याबाबतची माहिती दिली आणि विमानतळाच्या कामाची ठेकेदार आणि सिडकोच्या अधिकाऱ्यांकडून माहिती घेतली. सध्या 55 ते 60% काम पूर्ण झाल्याबद्दल त्यांनी समाधान व्यक्त केले. वैनगंगा नदीवर नागपूर भंडारा जिल्ह्याला जोडणारा केबल स्टे ब्रिज तयार करण्यात आलाय आणि या ब्रिजचं लोकार्पण केंद्रीय मंत्री गडकरी आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत करण्यात आलं. जर्मन टेक्नॉलॉजीचा 176 कोटींचा 705 मीटर लांबीचा हा ब्रिज आहे आणि या पुलावर 40 मीटर उंचीवर स्काय विविंग गॅलरी सुद्धा आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उरण खारकोपर रेल्वे मार्गाचं उद्घाटन झालं. त्यानंतर ही रेल्वे प्रवाशांच्या सेवेत सुरू झाली. मात्र लगेच दुसऱ्याच दिवशी उरण रेल्वे स्थानक अंधारात बुडालं. वीज गायब झाल्यानं प्रवाशांना अंधारातच लोकलची वाट पाहावी लागली. अहमदनगरमधल्या सैन्य प्रशिक्षण केंद्रावर सैनिकी युद्ध सराव पार पडला. रणगाडे, मिसाईल्स, हेलिकॉप्टर्स अशी विविध प्रात्यक्षिकं दाखवण्यात आली. शत्रूचा मुकाबला करण्यासाठी लष्कर कसं सज्ज याचा अनुभव उपस्थितांना आला. Arm corps centre and school आणि मेकॅनाइज्ड रेजिमेंटल सेंटरच्या वतीनं हा युद्ध सराव करण्यात आला.
22 जानेवारीला अयोध्येतल्या राम मंदिराचं लोकार्पण होणार आहे आणि कारसेवकांचं स्वप्न पूर्ण होणार आहे. मनसैनिकांनी कारसेवकांच्या या आनंदात सहभागी व्हावं असं आवाहन मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी केलंय. शक्य असेल तिथे आरती करा, विविध स्वरूपाचे कार्यक्रम घ्या असं आवाहनही राज ठाकरेंनी केलंय. अयोध्येत 22 जानेवारीला होणाऱ्या राम मंदिराच्या उद्घाटन सोहळ्याची उत्सुकता संपूर्ण जगाला आहे आणि या सोहळ्याचा साक्षीदार होण्यासाठी मॉरिशस सरकारनं हिंदू कर्मचाऱ्यांना 2 तासाची विशेष सुट्टी जाहीर केली आहे.
22 जनवरी को दोपहर बाद 2 बजे से 2 घंटे की छुट्टी दी जाएगी। 1 hour special 2 hour leave, ताकि लोग अयोध्या में राम मंदिर के प्राण प्रतिष्ठा समारोह में भाग ले सकें।
त्यामुळे मॉरिशसमधल्या नागरिकांना रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचा साक्षीदार होता येणार आहे.
प्रधानमंत्री स्वदेश।
राम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्याची उत्सुकता सर्व रामभक्तांना आहे. अयोध्या तर आता पूर्ण राममय झाली. मोझॅक कलावंत अनिल कुमार यांनी 14 लाख दिव्यांचा वापर करून धनुष्यधारी रामाची प्रतिकृती साकारली आहे. नागरिकांकडून हे दिवे प्रज्वलित केले जात आहेत आणि या प्रतिकृतीची ड्रोन दृश्य डोळ्यांचं पारणं फेडत आहेत. अयोध्येत 22 जानेवारीला होणाऱ्या रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठेची उत्सुकता संपूर्ण जगाला लागली आहे. लंडनमध्ये या सोहळ्याचा उत्साह आहे. प्राणप्रतिष्ठा सोहळा पार पडल्यानंतर लंडनमधल्या मंदिरांमध्ये रामशिऱ्याचं वाटप केलं जाणार आहे. नागपूरचे प्रसिद्ध शेफ विष्णू मनोहर यांनी हा प्रसादाचा शिरा खास तयार केला आहे आणि डिफ्रीज केलेल्या रामशिऱ्याचे 15 डबे आता लंडनमध्ये दाखल झालेत. 22 जानेवारीला या प्रसादाचं वाटप केलं जाणार आहे. अन्नधान्य भंडारा घेऊन 2 ट्रक यवतमाळमधून अयोध्येकडे रवाना झाले. सोबतच अन्नछत्र चालवण्यासाठी 60 बजरंगी देखील रवाना झालेत. अयोध्येत रामलल्लाच्या मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासाठी अन्नछत्र चालवण्याचं दायित्व विश्व हिंदू परिषद यवतमाळ विभागाला मिळाले. अकोला जिल्ह्यात विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाकडून श्रीराम अक्षतांचं वाटप करण्यात येणार आहे. तसंच श्रीराम ज्योत दर्शन आणि घरोघरी हर घर ज्योत हा कार्यक्रम राबवण्याचा संकल्प करण्यात आला आहे. यासाठी राम मंदिरात श्रीराम अक्षता आणि रामज्योतीचं विधिवत पूजन करण्यात आलं. राम मंदिर सोहळ्यासाठी कल्याणच्या स्टेशन परिसरात विशेष कंदील बनवले जातात. या कंदिलावर जय श्रीराम लिहिलं असून श्रीराम, लक्ष्मण, सीता आणि हनुमान यांचे फोटो दर्शनी भागात दाखवण्यात आले. 22 तारखेला राम मंदिर सोहळा संपूर्ण देशात दिवाळीसारखा साजरा केला जाणार आहे आणि हे विशेष कंदील त्यामुळे आकर्षणाचा विषय बनले. उत्तर भारतात सध्या लोहरी हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातोय. जम्मू काश्मीर ते पंजाब ते पश्चिम बंगालपर्यंत लोहरीचाच उत्साह दिसतोय. या निमित्तानं नागरिक एकत्र येऊन एकमेकांना शुभेच्छा देतात, नाचत गात हा सण साजरा करतात. महिला अत्याचार विरोधी मंच आणि अंकुर ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमानं पेण इथं पतंग महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं. यावेळी विविध वयोगटातील महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. पतंग उडवण्याचा आनंद लुटत स्वाभिमानानं जगण्याचा निर्धार महिलांनी व्यक्त केला. निर्धार माझा स्वाभिमानानं जगण्याचा ही याविषयीची संकल्पना होती.
येवला शहरात मकर संक्रांतीनिमित्त विविध आकाराचे पतंग तयार करण्यात येत आहेत. यामध्ये पतंग कारागिरांनी अयोध्येच्या श्रीराम मंदिराचाही पतंग तयार केला. यावेळी विविध नेतेमंडळी पतंगावर झळकत असल्याचं दिसून येतं. ठाण्यातल्या मुलुंडमध्ये प्रियदर्शनी क्रीडा संकुल परिसरात हरियाली फाउंडेशनतर्फे औषधी वनस्पतींचं प्रदर्शन भरवण्यात आलंय. या प्रदर्शनामध्ये विविध प्रकारच्या 168 औषधी वनस्पतींचं महत्त्व पटवून देण्यात आलं. यासोबतच vertical garden, terrace garden, terrace farming या विषयांवर नागरिकांना मार्गदर्शन करण्यात आलं. सोलापूर जिल्ह्यातल्या सांगोला तालुक्यातल्या कोळे परिसरात पक्ष्यांच्या थव्यांची सुंदर अशी कवायत पाहायला मिळाली. सध्या रब्बी हंगाम सुरू आहे, अशा देशी विदेशी पक्षी दाखल झालेत आणि संध्याकाळच्या सुमारास आकाशात पक्ष्यांचे थवे मन मोहवून टाकतात. पक्षाची क्रीडा पाहण्यासाठी अनेक पक्षीप्रेमी आणि ग्रामस्थही गर्दी करतात. नाशिकमधल्या नांदुर्डी इथल्या खापरे वस्तीवर बिबट्याच्या हल्ल्यातून शेतकरी थोडक्यात बचावला. शेतकरी खापरे यांच्या शेतात हा बिबट्या लपला होता. त्यानं अचानक हल्ला केला, मात्र कुत्र्यांच्या भुंकण्यामुळे बिबट्याने तिथनं धूम ठोकली. मात्र तो थेट नारळाच्या झाडावरच चढला आणि त्यानंतर तो पुन्हा शेतात पळून गेला. इंग्लंडच्या पाकिस्तानातील राजदूतांनी पाकव्याप्त काश्मीरला भेट दिल्यानं वाद निर्माण झालाय. 10 जानेवारीला इंग्लिश राजदूत जेन मॅरियट यांनी पाकव्याप्त काश्मीरचा दौरा केला होता. याचा भारतानं तीव्र निषेध केला. भारतीय परराष्ट्र मंत्रालयानं पत्रक जारी करून भारताच्या सार्वभौमत्व आणि एकात्मतेवर हा हल्ला असल्याचं म्हटलंय. पुण्याच्या मार्केट यार्ड परिसरामध्ये आंबेडकर नगर इथं गल्ली नंबर 11 मध्ये झोपडपट्टीत आग लागली. 2 सिलेंडरचा स्फोट होऊन आगीत 6 झोपड्या जळून खाक झाल्या. सुदैवाने यामध्ये जीवितहानी झाली नाही, मात्र एक जण किरकोळ जखमी झाला आणि 6 कुटुंबांचा संसार उघड्यावर आला. नवी मुंबईत बिल्डरची गोळ्या झाडून हत्या करण्यात आली आहे. सीवूड सेक्टर 44 मधल्या अमन डेव्हलपर्सचे मालक मनोज सिंग यांची हत्या झाली आहे. या घटनेनंतर NRI पोलिसांनी अज्ञात मारेकऱ्यांविरोधात हत्येचा गुन्हा दाखल केलाय. मनोज सिंग यांची हत्या त्यांच्या जवळच्याच व्यक्तीने केल्याचा संशय व्यक्त करण्यात येतोय.